मंडळी, जय जवान जय किसान. अनेकांना शर्यतीची बैल घ्यायची असतात. आज आपण आलेलो आहे अं, सचिन अं, फाळके, अं, सा पाडळी, सातारा रोड पाडळी मध्ये आलेलो आहे.
सचिन फाळके.
आणि जातीवंत दोन खोंड आहेत. इकडे बघू शकता, एकदम अं, निक्कळ काळा, थोडासा कपाळावरती त्याच्या डाग आहे, नाही तर पूर्ण निक्कळ काळा आहे. आणि तिकडे दुसरा त्यांच्याच दावणीला अजून एक वासरा आहे. घरच्याच गाईची ही दोन्ही वासरं आहे ती. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना ही विकायचेत. असा व्हिडिओ आपण पहिल्यांदाच बनवतोय. अं, अनेक शेतकऱ्यांना कसं आहे, अं, दोन पैसे चांगलं मिळावं या मागचा हाच उद्देश आहे, दुसरा काय अं, उद्देश नाही. आपण दादांच्याकडून वासरांविषयी किंवा त्यांच्या अं, जातीविषयी सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अं, नाव सांगा प्रथम.
माझं नाव सचिन फाळके, सातारा रोड.
हा.
तर हा आपला घरच्याच गाईचं वासूर आहे, नऊ महिन्याचं.
हा हा.
तर घरची आपली कपिला गाय आहे.
हम्म.
त्या गायला आपण अकलूजची रचना फार्म आहे, त्याचा पाखऱ्या वळू दाखवलेला.
हा हा. म्हणजे वा जातीवंत वळूची पैदास आहे.
हा, तर त्याची पैदास आहे. साधारण हे आता नऊ महिन्याचं वासरू आहे. आता फेरेही चालू आहेत, गोड्याभर फेरे काढलेत आणि घरीच चालवतो आम्ही.
हम्म हम्म.
हे हे वासरू फेऱ्याला चांगलं पळते.
फेऱ्याला पळतोय का चांगलं? हम्म.
गोड्याभर दोन फेरे काढलेत.
व्हिडिओ वगैरे आहेत ना त्याचं?
व्हिडिओ व्हिडिओ आहेत.
आणि अं, आता नऊ महिन्याचं आहे म्हणताय.
आता नऊ महिन्याचं वासरू आहे, बघू शकता तुम्ही.
हा. जातीवंत बघा मित्रांनो, वळूची पैदास आहे आणि अं, गरम असं गरम रक्ताचं वासरू आहे. आणि आता चालवणं किंवा अं, बऱ्याच म्हणजे आता अं, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर विकताय का मग?
<laughs> विकायचं आता कारण म्हणलं तर तसं आपल्याला काही हा नादच नाही.
हा.
मुळात आपल्या घरच्या गायचं असल्यामुळे आपण यांना हा दोन खिल्लार गाय आहेत आपल्याकडे, कपिला गाय आहे.
गायींची आवड आहे फक्त, शर्यतीचं नाद नाही. हा हा.
त्यामुळं आता आपण एक एक वर्षाची वासरं तयार करूनच विकतो.
हा.
त्याच्या आधीच बी आमच्याकडे दोन वासरं झाली.
ती अशी पळल्यात का शर्यतीला वगैरे?
हा हा पळले पळले. सोन्या म्हणून एक वासरू होतं आमच्याच गाईचं, तर सातारा केसरी झालेलं ते, बरेच फायनल सात आठ गेले.
हा हा हा. हा हा. हा.
नंतर आता आपण ते वळू म्हणून दिलाय.
बर, म्हणजे ही जी आधीची वासरं पळालेली आहेत चांगली.
हा हा बत्तीस शिराळ्याला दिलाय आता वळू म्हणून.
हा हा. आता ते दुसरं पण वासरू आहे, ते किती महिन्याचं आहे किंवा काय?
ते आता मग वासरू ह्याच्या अगोदरच आहे ते, एक दीड अठरा अठरा महिन्याचा असेल.
हम्म.
त्याला बी आता सराव प्रॅक्टिस चालू आहे,
बघा मित्रांनो ते, आणि हे पण वासरू मोठं आहे. मा- मालकाची हाईट सहा फुटाच्या वरती, त्यामुळं वासरू तुम्हाला बारकं वाटेल, परंतु चांगलं आणि जबरदस्त क्वालिटीचं वासरू आहे. सोडून दाखवा का थोडं.
दाखवतो.
बघा, एकदम अं, जबरदस्त क्वालिटीचं वासरू आहे.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सातारा रोड पाडळी अं, या गावचं हे वासरू आहे. आणि कोणाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही संपर्क साधू शकताय. अशा पद्धतीचा आपण पहिलाच व्हिडिओ आहे की पण जाऊ द्या ना, दोन पैसे शेतकऱ्याला मिळतात. बाजारात गेल्यानंतर न शेतकऱ्याच्या घरी गिरायक आलं तर दोन पैसे त्याला पण होतील. आणि बघू शकताय, चांगलं वासरू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायचं असेल तर संपर्क नंबर तुम्हाला मी स्क्रीनवरती देईन. नऊ ते दहा महिन्याचं वासरू आहे आणि चांगलं वासरू आहे. कामामुळं, व्यवसायामुळं त्यांना एवढं काही शर्यतीच्या गोष्टी अं, जमत नाहीत, पण वासरू चांगलं आहे, अग्रेसिव्ह वासरू आहे. आणि फेरं वगैरे काढलेले आहेत. फेरं तुम्हाला मिळतील, मालकाला फोन केल्यानंतर न फेरं वगैरे मिळतील. इथं बघा, ते काही व्यापारी नाहीत आपलं, ते मालक फिरवतात, परंतु एवढं अग्रेसिव्ह वासरू चालतंय. अनेक ठिकाणी बघितलं तुम्ही, कोण बाटली वाजवतं, कोण काय वाजवतं आणि वासरू दाखवतं. बघा कसा उभं राहतोय आणि एकदम अं, चांगला खोंड आहे. आणि दुसरा हा पण त्यांचा खोंड चांगला आहे, तो पण विकायचा आहे. तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर संपर्क साधू शकताय.
तो पण सोडू का?
सोडा की तो पण. हे एकदम बुजीर आहे आणि रानात असल्यामुळे जरा त्याला फरक पडतोय. वस्तीवली वासरं अशीच असते ती.
चल चल.
हा पण दुसरा आहे, हा पण द्यायचा आहे.
शंभो. ए.